श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय सत्ताविसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य सगुण नमे सिद्धाची या चरणा विनवितसे कर जोडून ऐका श्रोते सकळिका. शिष्य वचन ऐकोनी सांगता झाला सिद्धमुनी एक शिष्या नामकरणी अनुपम्य महिमा श्री गुरुची. किती प्रकारे त्या ब्राह्मणासी सांगती श्री गुरु हितासी न ऐकती द्विज तामसी म्हणती वाद का पत्र देणे. विप्रवचन ऐकोनी कोप करीती श्री गुरु मुनी जैसी तुझी अंतःकरणी तैसी सिद्ध पाव म्हणती. सर्पाच्या पेटारियासी कोरू जाय मुशक कैसी जैसा पतंग दीपासी करी आपुला आत्मघात. तैसे विप्र मदोन्मत्त श्री गुरु मूर्तीस नोळखत बळे आपुले प्राण देत दिव्वाधा परी देखा. इतुकिया अवसरी श्री गुरु देखती नरासी दुरी शिष्यांते म्हणती पाचारी कवण जाता मार्गस्थ. श्री गुरुवचन ऐकोनी गेले शिष्य धावोनी त्या नराते पाचारोनी आणिले श्री गुरु सन्मुख. श्री गुरु पुसती तयासी जन्म कवण यातीसी तुझा वृत्तांत सांगे कैसी म्हणोनी पुसती तये वेळी. श्री गुरु वचन परिसोन सांगे आपण यतिहीन मातंग नाम म्हणोन स्थान आपुले बहिर्ग्रामी. तू कृपाळू सर्वांभूती म्हणोनी पाचारिले प्रीती आपण झालो उद्धार गती म्हणोनी दंडवत नमन करी. तैसी तया पतितावरी कृपा केली श्री गुरु नरहरी दंड देवोनी शिष्या करी रेखा सप्त काढविल्या. श्री गुरु म्हणती पतितासी एक एक रेखा लंघी ऐसी आला नर वाक्यासरशी झाले ज्ञान आणिकतया. श्री गुरु म्हणती तयासी कवण कुळी जन्मलासी पतित म्हणे आपण किरात वंशी नाम आपुले वनराखा. दुसरी रेखा लांगिता ज्ञान झाले मागुता बोलू लागला अनेक वार्ता विस्मय करीती सकळ लोक. तिसरी रेखा लांगी म्हणती त्यासी झाले जाती स्मृती म्हणे गंगासूत निश्चिती नदी तीरी वास आपणा. लांगिता रेखा चतुर्थी म्हणे आपण शूद्र जाती जात होतो आपले वृत्ती स्वामी माते पाचारिले. लांघिता रेखा पाचवेसी झाले ज्ञान आणिक त्यासी जन्म झाला वैश्यवंशी नाम आपुले सोमदत्त.
सहावी रेखा लांगिता म्हणे आपण क्षत्रिय ख्याता, नाम आपुले विख्याता, गोविंद नाम आपुले. सातवी रेखा लांगिता क्षण अग्रजाती विप्र आपण, वेदशास्त्रादी व्याकरण अध्यापक नाम आपुले. श्री गुरु म्हणती तयासी वेदशास्त्र अभ्यास म्हणसी, आले ब्राह्मण चर्चेसी वाद करी गा यासवे. अभिमंत्रोनी विभूती त्याचे सर्वांगी प्रोक्षिती, प्रकाश जाहला ज्ञानज्योती तया नरा परियेसा. येणे परी पतितासी ज्ञान जाहले आसमासी, वेदशास्त्र सांगेसी म्हणो लागला तये वेळी. जे का आले चर्चेस विप्र भयचकित झाले थोर, जिव्हा कुंटोणी बधीर हृदयशूळ तात्काळी. विप्र थराथरा कापती श्री गुरुचरणी लोळती, म्हणती आपणा काय गती जगज्योती स्वामिया. गुरुद्रोही जाहलो आपण केले ब्राह्मण धिक्कारण, अवतार गौरी रमण क्षमा करणे स्वामिया. तू कृपाळू सर्वाभूती आमुचे दोष न धरी चित्ती, आम्हा देई गा उद्धार गती म्हणून चरणी लागती. ऐसे विप्र विनविती श्री गुरु त्यांसी निरोपिती, तुम्ही शोभविला भारती त्रिविक्रम महामुनी. आणिक केले महादोष निंदा केली ब्राह्मणास, पावाल जन्म ब्रह्मराक्षस आपुली जोडी भोगावी. आपुले आर्जव आपणासी भोगिजे पुण्य पापासी, निष्कृत न होता पापासी गती नाही परयेसा. श्री गुरुवचन ऐकोनी लागती विप्र दोघे चरणी, कधी उद्धार होऊ भवारणी कवणे परी घडो. श्री गुरुनाथ कृपामूर्ती तया विप्रा निरोपिती, राक्षसत्व पावाल प्रख्याती संवत्सर बारा पर्यंत. अनुतप्त झालिया कारण शांतिरूप असाल जाण, जो का शुकनारायण प्रथम वाक्य म्हणतसा. तुमचे पाप शुद्ध होता द्विज येईल पर्यटटा, पुढील वाक्य तुम्ही सांगता उद्धार गती होईल. आता जावे गंगेसी स्थान बरवे बैसावयासी, म्हणून निरोपिती विप्रांसी श्री गुरुमूर्ती तये वेळी. निघता ग्रामा बाहेरी हृदयशूळ अपरंपारी, जाता क्षणी नदी तीरी.
विप्र पंचत्व पावले. आपण केलिया कर्मांसी प्रयत्न नाही आणिकासी, ऐसे विप्र तामसी आत्मघातकी तेची जाणा. श्री गुरु वचन जेणे परी अन्यथा नव्हे निर्धारी, झाले राक्षस द्विजवरी बारा वर्षे गती पावले. विप्र पाठविले गंगेसी, मागे कथा वर्तली कैसी, नामधारक शिष्यांसी सांगे सिद्ध अवधारा. पतित झाला महाज्ञानी, जाती स्मरण सप्तजन्मी, पूर्वापार विप्र म्हणोनी निर्धार केला मनात. नमन करुनी श्री गुरुसी विनवी पतित भक्तीसी, अज्ञान माया तिमिरासी, ज्योती स्वरूप जगद्गुरु. पूर्वी होतो विप्र आपण, केवी झालो जातीहीन, स्वामी सांगा विस्तारोन त्रिकाळज्ञ महामुनी. जन्मांतरी आपण देख काय केले महादोष, विस्तारावे स्वामी पिनाक नरसिंह सरस्वती स्वामिया. ऐसे वचन ऐकोन सांगती श्री गुरु प्रकाशुनी, म्हणोनी सांगे सिद्धमुनी नामधारक शिष्याप्रती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे मदोन्मत्त विप्रशापकथन पतितोद्धारणं नाम सप्तविंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.